राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. पर्यावरण संवर्धनाचा वसा घेतलेला राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे सालाबादप्रमाणे यावर्षीही गणेशाचं पर्यावरणपूरक विसर्जन करण्यात आलंय. शाडू मातीच्या गणेश मूर्तींची सजवलेल्या बैलगाडीतून पारंपरिक वाद्यताशांच्या गजरात मिरवणूक काढत गणरायाला निरोप देण्यात आलाय. गेले दहा दिवस गणरायाची स्थापना करत सकाळ व संध्याकाळी फाउंडेशनच्या सदस्यांच्या हस्ते आरती करण्यात आली. गुरुवारी सत्यनारायण पूजा व महाप्रसाद ठेवण्यात आला होता. यावेळी प्रांताधिकारी माणिकराव आहेर यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर यांना पुणे येथे पुरस्कार मिळाल्याबद्दल प्रांताधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. विसर्जनाप्रसंगी गणरायाची आरती करत सजवलेल्या पालखीत श्री गणेशाला विराजमान करून संबळ्याच्या तालावर बस स्टँड परिसरात नेण्यात आलं. या मिरवणुकीत सर्व सदस्यांनी नाचण्याचा व फुगडी खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला. श्री गणेशाची आरती करून पाण्याने भरलेल्या बादलीत गणरायाचं विसर्जन करण्यात आलं. या प्रसंगी साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर, गुड मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष अरुण मोकळ, प्रवीण खंडीझोड, रवींद्र धस यांनी आपले मनोगत व्यक्त करताना फाउंडेशनच्या गणेशोत्सवाचं कौतुक केलं. या कार्यक्रम प्रसंगी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष, सर्व सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही तुमचं सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. अत्यंत उत्साहामध्ये साईयोग फाउंडेशननं हा पर्यावरणपूरक गणपती या ठिकाणी गेल्या दहा दिवसापासून आपण या पर्यावरण पर्यावरणपूरक गणपतीची मनोभावी पूजा करत आहोत आणि सर्व सदस्यांना आणि महिला भगिनींना मी खऱ्या अर्थानं धन्यवाद देतो की आपण या उत्साहामध्ये मोठ्या हिरिरीनं या ठिकाणी सहभाग नोंदवला. असाच सहभाग आपला याही पुढे अपेक्षित आहे. आपल्या सर्वांना गणपतीराया सद्बुद्धी देवो, आरोग्य चांगलं देवो अशी मी सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि साईयोग फाउंडेशनच्या वतीनं आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा धन्यवाद देतो. विशेषतः या साई या पर्यावरणपूरक गणपती महोत्सवामध्ये आपल्या साईयोग फाउंडेशनचे जे सदस्य आहे, सक्रिय सदस्य, त्यामध्ये बबलूजी फटांगरे असेल, रविभाऊ दास असेल, त्याच्यानंतर व्यंकटेश आयरे असेल, डॉक्टर पानगावणे सर असेल, मनोजजी पिपाडा असेल, या सर्वांनी विचार आणि त्याचप्रमाणे गोरखतात्या दंडवते असेल, सर्व सर्व सन्माननीय सदस्यांनी खूप मोठ्या सहभाग या ठिकाणी नोंदवला आणि उत्साहाने या ठिकाणी आपण गणेश उत्सव गणेश उत्सव या ठिकाणी समाप्त करत आहोत. आणि आपल्या सर्वांच्या समेत या ठिकाणी श्री गणेश मूर्तीचं विसर्जन करून, पर्यावरणपूरक गणेश मूर्तीचं विसर्जन करून हे जे पाणी आहे आपण वृक्षांना आपण घालणार आहोत. गणपती बाप्पा
पुढच्या वर्षी लवकर या.
सर्वांनी आपण पूजा केली.
दहा दिवस गणपती बाप्पाची पूजा केलेली आहे. आज गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी सकाळी सकाळीच आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे संबोळ आणि सनये या वाद्याच्या गजरात बाप्पाला निरोप द्यायला निघालो आणि गणपती स्थापनेच्या ठिकाणपासून राहता बस स्थानकापर्यंत बाप्पाला आणलं आणि इथून पुढे बाप्पा बसमध्ये बसून शंकर पार्वतीकडे जायला निघालेले आहेत. तर येथे आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलेलं आहे आणि गणपती बाप्पा आपलं पारंपरिक वाहन थोडं बाजूला ठेवून एस टी राहता शहरातील बस स्थानकावरून शिव आणि पार्वती आपल्या माता पिताकडे इथून प्रयाण करणार आहेत. गणपती बाप्पा!
ठिकाणी निरोप देत असताना हा जो आनंद आहे, हा निसर्गाचा आनंद निसर्गासमवेत साजरा करत असताना साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून गेली दहा दिवस गणपती बाप्पाची पूजा अर्चा आणि त्याचं स्मरण करण्याचं काम, तसंच निसर्ग पर्यावरण संवर्धन आणि संरक्षण करण्याचं काम साईयोगा ग्रुपच्या माध्यमातून झालं आहे. पर्यावरणपूरक गणपती बाप्पा बसून या ठिकाणी राहता नगरीमध्ये एक आदर्श घालून आजची जी मिरवणूक होती ती सुद्धा एक आदर्शवत अशी मिरवणूक होती. या ठिकाणी सर्व साईयोगा ग्रुपचे सन्माननीय सदस्य आणि साईयोगा ग्रुपला बांधून ठेवण्यासाठी एक महत्त्वाचा पिलर उभा असावा लागतो, तो सदोदित तो कार्यमग्न असावा लागतो. असे डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांच्या माध्यमातून आणि त्यांचे जे खंदे हात आहेत त्या खंदे हातांच्या माध्यमातून त्यांच्या पाठीशी उभे राहणारे सर्व साईयोगा ग्रुपच्या सर्व सदस्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देईल की राहता नगरीमध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर असं आदर्शवत सांस्कृतिक जोपासना करण्याचं काम कोणतंही मंडळ करत नाही आणि म्हणूनच हा एक सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत असताना या ठिकाणी गणपती बाप्पाला आपण एक निसर्गपूरक निरोप सुद्धा दिलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी जसं फक्त उक्तीतून नाही तर कर्तृत्वातून आणि त्याच्या वागणुकीतून मधून आचरणातून सुद्धा आपण पर्यावरणपूरक वागत असतो. अशाच प्रकारचं वर्तन आणि साई आपल्याला साईबाबा वीरभद्र महाराज आणि गणपती बाप्पा देत असतो. सर्वांना या नवीन इथून सुरू होणाऱ्या पुढच्या दिवसासाठी सद्बुद्धी, सद्वर्तन आणि आपल्या सुधन मिळण्यासाठी मी या ठिकाणी गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो आणि साईयोगा ग्रुपच्या सर्व सदस्यांचे आभार मानतो.
विसर्जन करत असताना खऱ्या अर्थानं केवळ हे केवळ गणरायाचं विसर्जन नाही तर हे आपल्या अविचारांचं सुद्धा विसर्जन आहे. एकमेकांबद्दलचे जे अविचार असतील किंवा एकमेकांबद्दलचे दुर्विचार आपल्या मनामध्ये असतील तर त्याचं सुद्धा विस विसर्जन आपण या गणरायाच्या विसर्जनाच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी करायचं आहे. साईयोग फाउंडेशनच्या तर्फे या ठिकाणी आलेल्या सर्वच साईयोग फाउंडेशनच्या सक्रिय सदस्यांचं मंडळाच्या वतीनं खूप खूप असे आभार मानतो आणि पुनश्च एकदा आलेल्या सर्वांचे आभार मानून यापुढेही अशाच प्रकारचे पर्यावरणपूरक गणेशोत्सव असतील किंवा इतर सामाजिक उपक्रम असतील, या उपक्रमामध्ये साईयोग फाउंडेशनचं कार्य निश्चितच कौतुक कौतुकास्पद असेल आणि सर्वांसाठी ते आदर्श असेल आणि आदर्शवत समाजाची निर्मिती करण्यासाठी खऱ्या अर्थानं साईयोग फाउंडेशन पुढाकार घेईल अशी सर्वांच्या वतीनं ग्वाही देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.